देते का तुम्हाला तिकडे आल्यावर? तुम्ही आम्हाला मुंबईत अशी वागणूक जर दिली ना मुख्यमंत्री साहेब, इथून गेल्यावर मराठ्याच्या पोराच्या डोक्यात डोक्यात हे राहणार आहे, मुंबईत गेल्यावर हाल केलते. तुमच्या सुद्धा तुमच्या नेत्याच्या मनात, तुमच्या कार्यकर्त्याच्या मनात सभा होत्या तर असंच होणार आहे. मग तिकडे बी तुमच्या तिकडे आलं मग तुम्ही त्रास देणार तर लोक आमच्या तिकडे आल्यावर तुम्हाला त्रास देणार, बदला होणार. कशाला असल्या लफड्यात पडायचं? लेकरं लांबून आले, थेंबर पाणी द्यावा त्यांना, एखाद्या चटणी भाकर द्यावा. का मुंबईत आले म्हणून कदरून जावा म्हणून हाट्याला बंद ठेवले जणू. याला काय धंदा आहे राव. तुम्ही बघून आले का? छत्र्या नाहीत. म्हणजे याचं कारण असं आहे, हे बघा, जनमताला तुम्हाला किंमत द्यावा लागेल. राजकारण्याला ऐकून तुम्हाला जनमताचं मत काय आहे, एकमताने लोक काय सांगतात याला सुद्धा किंमत द्यावा लागणार. तुम्ही आम्हाला इथे येऊन सांगणार आणि गोड गोड बोलणार, तसं काही नाही. मी मोकळा नाही ते ऐकायला. लोकांचं सुद्धा खरं आहे ना, तुमचं खरं आहे नुसतं एकट्याचं, लोकांचं खरं नाही. ही कोणची पद्धत आहे? तुमचा रस्ता मोकळा केला आम्ही, तो बातम्या फिरवल्या सरकारनी, मुंबईच मोकळी करा म्हणलो मी. म्हणजे लोकात आमचा गैरसमज पसरला पाहिजे. ते काय चावत आहेत का रस्त्याने चालताना? मराठ्याचे पोरं मुंबईत समजा बघते फिरतेत, पुन्हा शी दिली का मराठ्याच्या पोरांना? कोणा शी दिली? कोणत्या पॉइंटला गेला असेल, देवबाप्पाच्या दर्शनाला गेला असेल, कुठं काय म्हणते त्याला मला माहित नाही इकडे समजा, हा चौपाटी काहीतरी तिकडे गेला असेल समजा. काय ते काय असं मराठीचं पोरग म्हणजे का साप आहे का चाल चालता चावतो? गेला असेल बिचार खेड्याचं लेकरू एक. काय काय पोरं आल्याच्या नंतर बघतेत आजूबाजूला. तुम्ही सुद्धा बघता ना का? तुम्ही नुसते सभाला आला की फक्त सभालाच जाता, खेड्यापाड्यानं आल्यावर मंत्री येता मुख्यमंत्री येता, आल्या आल्या तिथं जातो का? आधी रेस्ट हाऊसला जाईल, सगळीकडे खोलीचा वास घेऊन बघन कशी आहे काय आहे. म्हणजे तुमची वेगळी भावना ना आमची वेगळी भावना असं नका तोलू. तुमच्या दारात आलात म्हणजे तुम्ही आम्हाला एक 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 दिवसाची परवानगी द्यायलात काय राव. तसं पाहिलं तर मग परवापासूनच उपोषण चालू, सत्तावीस पासूनच. सत्तावीसचा दिवस मला झोप नाही, रात्र झोप नाही. अठ्ठावीसचा दिवस झोप नाही, रात्र झोप नाही. सत्तावीसला दिवसभर जेवण मिळालं नाही, अठ्ठावीसला मिळालं सकाळी. म्हणजे सत्तावीसला सकाळी पण नव्हतं आणि संध्याकाळी पण नव्हतं. निघालोत, वाटलं होतं उशिरा निघू, पण इतकी गर्दी झाली तिथं आंतरवालीत, बिना जेवणाचं तसंच निघालो. म्हणलं रस्त्याने जेवू, नाही जेवण मिळालं दिवसभर. रात्र इतकी गर्दी होती इथून तिथून पत्रकार बांधव माया गाडीत होते, मी दुसऱ्याच्या गाडीत ठेवत नाही मुख्यमंत्र्यांनी. बराचसा लागतो, बराचसा लागतो. हे म्हणजे आपल्या गाडीत नका ठेवू, शूटिंग फिटिंग करते ना, करून दे ना.
त्याला काय खोटं बोलायचं तेव्हा जे बोलायचं ते ओपन, मीडियाच्या समोर चर्चा करायची, मीडियाच्या समोर सगळं ओपन. रात्रभर जेवायला नाही मिळालं सत्तावीसला, अठ्ठावीसला सकाळी जेवलो. जे तिथून पुढे मी हुकला, दुपारच्याला थोडं गाडीवर बसून जेवलो, ते काय जमलं नाही, जेवता आलं नाही, थोडं जेवलो. म्हणजे अठ्ठावीसच्या आणि अठ्ठावीसच्या रात्र पण उपाशी आणि जागा जागा बरोबर का हो पत्रकार बंधू? दोघं तिघ जण होते की नाही गाडीत तुम्ही माझ्या झोपलेले? ते बिचारे ते म्हणले आम्ही स्तुती नाही करायलो, ते म्हणले आईला कमाले होय बाबाची, अरे ओरिजिनल करतो जे करता. हा हे कोणी एक उभा राहिलं, हे बाबा होता उपाशीच मारला नाही उपास, हे एक पत्रकार यांना काय दोन तीन टाइम हाणायची सवय आहे आणि दोन.